नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण पैठण तालुका, पैठणपासून एक 4 किलोमीटर आखातवाडा गाव.
हा, 4 किलो.
मागच्या वर्षी मी याच दिवशी तुमच्याकडे आलो होतो.
हो.
पहिल्याच वर्षी तुमचं मी नियोजन केलं गलांडे जिजा, बरोबर?
हो.
तर त्याच्या मागच्या वर्षी म्हणजे मी काम घ्यायच्या आधी तुम्हाला एक एम्प्लॉय म्हणा किंवा एक माणसाने तुम्हाला फसवलं होतं.
हां.
तुमचा चांगला माल निघायचा 50-60 टन, त्याने काम घेतल्यामुळे तुमचा 25 टन माल निघाला होता आणि झाडं खराब करून दिलं ते.
हो हो. बरोबर.
तर मग तुम्ही मला बोलवलं आणि मी तुमचं आज वर्ष झालं मी तुमचं काम केलं, तुमचा माल तुटून किती दिवस झाले?
आता 15 दिवस झाले.
15 दिवस झाले तुमचा आंब्या माल तुटून गेला. आणि किती माल निघाला?
50 टन.
50 टन. पैसे किती झाले तुमचे?
15 लाख.
15 लाख रुपये झाले. त्याचं कारण यावर्षी भाव थोडा कमी होता, पण माल तुमचा 50 टन निघाला आणि झाड एकदम जबरदस्त झाले.
हो.
मग मोठेही झाडं चांगले झाले आणि लहानही झाले.
हं.
मी ज्यावेळेस आलतो, ज्यावेळेस व्हिडिओ बनला होता त्यावेळेस तुम्ही तणनाशक मारत होता, म्हणजे तुम्ही दोघं तणनाशक मारत होते.
हं.
तुम्ही यांच्याकडे मला वाटतं काम करता आणि आता तुमची पण बाग बघायची ना आपल्याला, बरोबर.
हां. हां.
तर जिजा मी तुमचा मागच्या वर्षी खर्च आटोक्यात ठेवला, तुमचं 50 टनावर यावर्षी मला आणून दिला.
हो. हां.
भले माझं पहिलं वर्ष होतं, कारण का होतं भाऊ, मला ज्यावेळेस तुम्ही काम दिलं होतं त्यावेळेस बागेची हालत खराब होती आणि आज मी परत दुसऱ्या वर्षी काम करणार आहे. आज बागेची कंडिशन एकदम चांगली आहे.
हा, चांगली.
तर आता तुमचा मागच्या वर्षीपेक्षा 100% डबल माल होणार.
हं. हं.
त्याचं कारण झाड आज कंडिशनमध्ये. जनरली मला लोक कधी बोलवतात माहिती आहे तुम्हाला, एकदम झाडं खराब शेवटच्या स्टेजला त्यावेळेस मला लोक बोलवतात. आता चांगले बगीचेवाले मला बोलवत नाही. चांगले बागावाल्यांनी जर बोलवलं तर आपल्याला स्टोरेजच्या फवारण्याच्या माध्यमातून, खताच्या माध्यमातून आपले जे पॅटर्न आहे मशागत बंद करणे, हे जे कामं आहे आपले, याच्यामुळं माल जास्त निघतो.
बरोबर.
पण ठीक आहे, आता तुम्ही परत मला दुसरी संधी दिली त्याच्याबद्दल मी तुमचा आभारीच आहे. आणि आपण पुढच्या वर्षी ह्याच वेळेस व्हिडिओ बनवून आणि 100 टन माल तुमच्यासमोर आपण या ठिकाणी.
नाही नाही.
आणि असं काही नाही मी व्हिडिओमध्ये खोटं बोलतो, समक्ष आता तुम्ही चारही शेतकरीचे, मी एक स्वतः शेतकरीचे, मी कुठला दुकानदार कुठली कंपनीच्या अंडर काम करत नाही.
हां.
मी या व्हिडिओमध्ये परत तुमचा जिजा मी नंबर देणार आणि यावर्षी तुमचं काम माझ्याकडे नवीन आलं.
चालेल ना.
आता तुमच्याही बागेत असाच मालगोळा आपण असेच झाडं चांगले बनवू, ते पण कमी खर्चात.
हं.
100 रुपये 120 रुपये एका झाडाचा वर्षभराचा खर्च, मी जास्त खर्चही देत नाही. दिला असता मी काय असं काही तुकाराम महाराज नाही आहे, पण मला कंपनी किंवा दुकानदार कोणी काही देत नाही, शेतकरी मला पैसे देते, त्याच्यामुळे मी शेतकऱ्याच्या बाजूनं लिखाण करतो, बरोबर.
बरोबर आहे ना. हां.
आता या व्हिडिओमध्ये मी तुमचा नंबर देतो.
चालेल.
आता पुढच्या वर्षीचाही माल तुमचा डबल काढू आपण.
चालेल.
जसा यावर्षी 50 निघाला, पुढच्या वर्षी 100% 100 टन काढू.
निघालाच पाहिजे ना. निघाल.
आणि तुम्ही काम करता, तुम्ही मी दिलेले 4, 5, 6 ज्या फवारण्या त्या केल्या, खताचा डोसही भरला.
बरोबर आहे.
मी म्हटलो मशागत करू नका, तुम्ही मशागतही नाही केली. मी म्हटलं तुम्हाला लोड पाणी द्यायचा, जमीन दांडगी तुमची, तुम्ही लोड पाणीही दिलं. मी तुम्हाला सांगितलं तणनाशक वापरा, तुम्ही तणनाशकही वापरलं. त्याच्याबद्दल तुमचे परत एकदा धन्यवाद.